आणि हा पूर्ण लॉन आहे आणि इथं म्हणजे पूर्ण फ्लॉवर्सची झाडी आहे साईडला आणि पूर्ण लॉन आहे.
हे पुरं म्हणजे लॉन आहे. चांदूर शहरालगत असलेल्या अमलनारा धरणाजवळ कुठतरी एखादा चांगला पिकनिक स्पॉट डेव्हलप व्हावा, इथं चांगलं ब्युटिफिकेशन व्हावं. गडचांदूर हे शहर फार मोठं झालेलं आहे, औद्योगिक शहर झालेलं आहे. गडचांदूर लगत जवळपास सिमेंटच्या 3 फॅक्टऱ्या आहे, 2-3 हायस्कूल्स आहे. त्यामुळे इथं विद्यार्थ्यासाठी व नागरिकासाठी कुठेतरी सुट्टीच्या दिवशी काही पिकनिकसाठी किंवा मग लोकांना फिरण्यासाठी कुठेतरी एक चांगली जागा असावं आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातसुद्धा एक चांगलं वातावरण निर्मिती व्हावं. त्या दृष्टीने आम्ही गडचांदूर शहरवासियांना निवडणुकीमध्ये प्रॉमिस केलं होतं, वचन दिलं होतं की बा आमच्या नगरपालिकेच्या अध्यक्षा जर तुम्ही निवडून द्याल तर आम्ही एक 5-6 कोटी रुपये खर्च करून तुम्हाला एक चांगल्या प्रकारचा बगीचा निर्माण करून देऊ. त्या दृष्टीनं आम्ही ताबडतोब पावले उचलली. आमचे 2 दिवसापूर्वी आमचे यापूर्वीचे गटनेते पापाया पर्णवार, राजुराचे नगराध्यक्ष व आमचे अधिकारी हे जाऊन खुद्दीपेठ येथील तेथील बगीच्याची पाहणी केली आणि तिथल्या बगीच्या धर्तीवरच आम्ही इथंसुद्धा अमलनाल्याच्या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचा पिकनिक स्पॉट म्हणा, चांगल्या प्रकारचं सौंदर्यीकरण, चांगल्या प्रकारचा बगीचा तयार करून आलो. इथं एक चांगल्या प्रकारचा आम्ही रेस्टॉरंट निर्माण करू, एक मोटरबोट राहील, रामझुलासारखं एखादं चांगलं प्रकारचं एक सौंदर्यीकरणाची एक जागा निर्माण होईल आणि हे संपूर्ण परिसर हा एक जवळपास 2-3 एकरामधील परिसर चांगला डेव्हलप होईल. या 3-4 महिन्यामध्ये हे काम पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून गडचांदूरच्या लोकांना कुठेतरी वाटेल की बा हे एक चांगल्या प्रकारची या शहरामध्ये सोय निर्माण झालेली आहे.
2.5 वर्ष सेवा करण्याची संधी दिली आणि ती मी प्रामाणिकपणे केली आणि माझ्या कार्यकाळामध्ये जनतेची सेवा केली, विकास कामे पण झाली आहे. आणि या शहराकरिता माजी आमदार माननीय संजय भाऊ धोटे यांच्याकडे विकास कामाकरिता निधीची मागणी केली. त्यांनी महाराष्ट्राचे माजी वित्त व नियोजन मंत्री माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडून 9 कोटींची निधी प्राप्त करून दिली. एवढेच नव्हे तर या शहराकरिता एक सुसज्ज बसस्थानक तसेच शहराला लागून अमलनाला प्रकल्पाच्या ठिकाणी पर्यटन स्थळासाठी निधीसुद्धा दिली आणि सौंदर्यीकरण त्या ठिकाणी झालेलं आहे, जेणेकरून या शहरातील लोकांना फिरण्याकरिता व येथील बाजारपेठेला महत्त्व प्राप्त व्हावे यासाठी मागणी केली होती. याकडे माननीय संजय भाऊ धोटे यांनी जातीने लक्ष घालून त्या ठिकाणी तात्काळ वन विभागाकडून 70 लाखा 70 लाखांचे छोटेसे पार्क तयार तयार करण्यात आले व परत त्याच ठिकाणी 7 कोटीची चांदा ते बांदा योजनेतून निधी मंजूर करण्यात आली. असे असताना माननीय आमदार सुभाषभाऊ धोटे यांनी गडचांदूरच्या नवनियुक्त अध्यक्ष तथा नगरसेवकसोबत त्या ठिकाणी पाहणी केली व सौंदर्यीकरण करण्याकरिता तात्काळ पाऊल उचलून 5-6 कोटीची निधी उपलब्ध करून देऊ, गडचांदूरच्या निवडणुकीमध्ये आम्ही दिलेले वचन पूर्ण करीत आहे, असे बोलले, हे पुरेपूर खोटे आहे. कारण की त्या सदरची निधी माननीय माजी आमदार संजयभाऊ धोटे यांनीच मंजूर केली होती व त्यांची तांत्रिक मंजुरीसुद्धा झालेली आहे. गडचांदूरच्या बसस्थानकासाठी जागासुद्धा उपलब्ध झालेली आहे आणि लवकरच त्या ठिकाणी बसस्थानक व्हावे अशी मागणी माननीय आमदार सुभाषभाऊ धोटे यांना मी करीत आहे.